श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य आणि पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर याला टाळून पुढे जाऊ नका. जर तुम्ही ऐकायला घेतला आहे तर कदाचित तुमच्यासाठी काहीतरी विशेष सांगायचे आहे. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर स्वामी तुम्हाला यातून काही संकेत, आशीर्वाद देत आहेत, ते तुमच्यापर्यंत येतील आणि तुमचे भाग्य चमकू लागेल. तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश ऐका. स्वामी म्हणतात, तुझी कितीही मोठी इच्छा भगवंत स्वतः येऊन पूर्ण करतील. काळजी करू नकोस. मला माहीत आहे की तू व्यस्त आहेस. तुला वेळ खूप काही दुसऱ्या कामांमध्ये गुंतवायचा आहे आणि तुला तुझे कार्य पूर्ण करायचे आहे. बाळा, वेळ कमी जरी असला तरी तो किती मौल्यवान आहे आणि तुम्ही तुमच्या वेळेचा किती सदुपयोग आणि तो कारणी लावता हे देखील महत्त्वाचे आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्याकडे ती संसाधनं आणि सर्व काही योग्य वेळेवर पोचवले जातील, कारण देवांचा आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने कार्य करत आहे. तुला असलेली काळजी दूर करणारे आशीर्वाद मी आज आत्ता या क्षणापासून दूर करू इच्छितो. तू ते आशीर्वाद स्वीकार कर. तुझ्या मनातली ती शंका नाहीसी होईल. तुझ्या मनातील ते क्लेश नाहीसे होतील. ज्यांच्याबद्दल तू विचार करून ताणतणावात राहत आहेस ते तर खूप काही आनंदात आहेत आणि तू कशाला त्या गोष्टींचे विचार करत आपला वेळ घालवत आहेस. बाळा, जागा हो. जे कोणी तुझ्या कार्यात अडथळे आणू इच्छितात त्यांचा मार्ग मी आता बदलत आहे. विश्वास ठेव, तुझे स्वामी तुझ्यासाठी कार्य करत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, उद्याच्या दिवसाची सुरुवात अगदी आनंदाने, उत्साहात करण्यासाठी सज्ज व्हा, तयार व्हा, कारण माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तो चमत्कार जो तुमचे जीवन परिवर्तन करणार आहे. कधीकधी तुम्हाला वाटते की ते होणार नाही, पण बाळा, देवांना सर्व काही शक्य आहे. तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात आहे. तेव्हा थांबू नका, आपल्या कार्यांना थांबवू नका, कारण देव तुम्हाला मदत करत आहे.
तुमचे प्रेम जे तुम्ही मागू इच्छिता, तुमचे सुसंवाद जे तुम्ही मागू इच्छिता, ते देव तुमच्यासाठी देण्याला सज्ज आहेत. जर तुम्ही ते आपल्याकडे आकर्षित करू इच्छिता तर या संपूर्ण शक्तीवर, देवांच्या शक्तीवर, ब्रह्मांडाच्या शक्तीवर विश्वास ठेवा आणि तुमच्याकडे ते आकर्षित होईल. विश्वास ठेवा, दैवी शक्ती तुम्हाला सहाय्यक आहे. ज्या वेळेस तुम्ही देवाकडे प्रार्थना करता आणि विनंती करू लागता तेव्हा देव तुमच्या आशेला कधीही मोडत नाहीत. होय, कधीही तुझा देव तुला हरू देणार नाही. मग ते तुझे नाते असो की तुझ्या मोठा विजय असो, त्यात तुला मोठ्या विजयाची हमी तुझा देव देत आहे. तुमचाही देवावर आणि दैवी शक्तीवर, या ब्रह्मांडातल्या प्रत्येक शक्तीवर विश्वास असेल तर होय म्हणून टाईप करा. माझा देव महान असे लिहायला विसरू नका. स्वामींचे कार्य सतत आणि अखंड सुरू आहे. देवावर ज्यांचा ज्यांचा सर्वांचा विश्वास आहे त्यांनी मी स्वामींचा प्रिय बाळ असे लिहायला विसरू नका. तुम्ही जिथे संपूर्ण श्रद्धा ठेवता, विश्वास ठेवता, मग घाबरू नका, चिंता करू नका, कारण ती व्यर्थ आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासाठी अनेक आशीर्वाद पाठवत आलेलो आहे आणि अधिकही पाठवत आहे आणि पाठवत राहील. चिंता मुक्त राहा, काळजी मुक्त राहा, कारण येणारा काळ तुझ्यासाठी सुख, संपन्नता, वैभव आणि खूप काही अशी भरभराट देणारा आहे. जर उद्या तुम्ही तुमचे बँक खाते चेक कराल तर त्यात तुम्हाला अधिक पैसे दिसून येतील, कारण देव तुमच्यावर कृपादृष्टीने पाहत आहेत. तुमच्याकडे माता लक्ष्मी भरभराट करणार आहे. हे सर्व काही घडण्यासाठी, आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी होय मी आशीर्वाद स्वीकार करतो असे लिहा. जर तुम्ही तयार असाल तर या रात्रीतून सुद्धा तुमच्यासाठी काही चमत्कार घडू लागतील. येणारे 48 तास तुमच्यासाठी अनेक ऊर्जा आणि आशीर्वादांनी तुम्हाला परिपूर्ण करणारे असतील. जर तुम्ही अनुभवासाठी सज्ज असाल तर ते अनुभव तुम्ही नक्की घ्याल. देवाची अद्भुत शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे. देव तुम्हाला त्याच्या प्रेमाने, आनंदाने, आशीर्वादाने झाकू इच्छितो. तुम्ही जर तयार असाल तर होय म्हणून टाईप करा. देवाची शक्ती अफाट, अनंत आणि अविरत आहे. जर तुम्ही देवांवर विश्वास ठेवता तर तुमच्याकडून कदाचित कधी काळी कुणाचा अपमान झाला असेल, काही चुका घडल्या असतील, कुणाला काही बोलल्या गेले असेल तर देवाकडे क्षमा मागून मुक्त व्हा, कारण देव हा तुम्हाला नक्कीच क्षमा करेल. कारण देव खूप काही दयावान आणि प्रेमळ आहेत. तुम्ही स्वामींकडे येताना सर्व काही संघर्ष आणि चिंता स्वामीच्या चरणी सोपवा आणि निश्चिंत व्हा, कारण देव तुमच्यासाठी ते घडवू इच्छितात ज्यामुळे तुम्हाला आनंद होणार आहे, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. स्वामी म्हणतात, बाळा, क्लेशांचा काळ संपुष्टात आला आहे, भांडणाचा काळ संपुष्टात आला आहे. मागील काळात जे काही ताणतणाव तुमच्या कुटुंबात होते ते सर्व काही आता संपुष्टात येणार आहे, कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहे. मी अखंडरित्या तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद आणि चमत्कार माझ्या देवदूतांच्या हातातून तुम्हाला देत आहे. देवाची इच्छा आहे की तुम्ही ते आशीर्वाद स्वीकार करावेत. स्वामी म्हणतात, कधीकधी काही गोष्टींना उशीरही लागेल. कधीकधी गोष्टी अशा घडतील जिथे तुझा विश्वासही बसणार नाही, इतक्या जलद गतीने पूर्ण होऊ लागतील. तुला त्याचे अनुभव देखील येऊ लागतील. पण त्या ठिकाणी शांत राहा ज्या ठिकाणी कार्य झपाट्याने होत नसेल, काही काळ लागत असेल तर तुमचे आशीर्वाद काही काळापुरते थांबवण्यात आले आहे, कारण तुमच्यासाठी जे निवडक आशीर्वाद आणि देवांची काही योजना आहे जी तुमच्यासाठी आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. जेव्हा तुम्ही दैवी शक्तीवर संपूर्ण विश्वास कराल तेव्हा ते घडेल आणि तुमच्याकडे येणारे आशीर्वाद तुम्हाला फलित होऊ लागतील.
सतत ऊर्जावान राहण्यासाठी, मनातली नकारात्मकता दूर करण्यासाठी देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण हे करत राहावे. जर तुम्हीही स्वामींची आज्ञा मानत असाल, देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण आणि सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत असाल तर देवाचे अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने येताना तुम्ही अनुभव कराल. देवाच्या आशीर्वादात इतकी शक्ती आहे की जे तुम्हाला आज अशक्य वाटते ते देखील काही काळातच शक्य होईल. विश्वास ठेवा, देव कधीही तुम्हाला एकटे पडू देणार नाहीत. ज्या ठिकाणी तुम्ही अडचणीत असाल त्या ठिकाणी कुठली ना कुठली मदत तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमचे कार्य पूर्ण होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी नवीन परिवर्तन, नवीन बदल हे खूप काही आनंदासह प्राप्त होणार आहे. निश्चिंत राहा. तुझे जीवन आणि तुझ्या जीवनातील काही अध्याय आता परिवर्तित करून देव तुला सोपवत आहेत. जर तू ते स्वीकार करण्यासाठी सज्ज असशील तर या क्षणाला होय स्वामी म्हणून टाईप कर. तुझे जीवन बदलणारा हा संदेश ज्या क्षणाला तू ऐकायला घेशील त्या क्षणापासून तुझे मन शांत होईल. देवात तुझे ध्यान, चिंतन एकाग्रतेने लागू लागेल. तू देवाची भक्ती आणखीन करशील. तुला याचे अनुभव येतील की हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा अधिक भरोसा बसेल. बाळा, मी सर्वत्र आहे, कारण मी तुझा देव आहे. तुझ्या जीवनाविषयी तुला जी काही काळजी आहे, शुभ अशुभ असे काही नाही. बाळा, तुझे जीवन परिपूर्ण होणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. चिंता आणि क्लेश तुमच्यातून दूर जाऊ लागतील. उद्या जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा तुमच्यासाठी एक आनंद ठेवलेला असेल, जो आनंद तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आनंदित करणारा असेल. देवाचे नामस्मरण करत राहा, कारण तुमची ऊर्जा त्यांनी वाढेल, तुमची नकारात्मकता नष्ट होईल आणि नकारात्मक विचारांसोबत तुमच्या मनातले द्वेष, अहंकार आणि खूप काही वाईट जे स्वामी या रात्रीतून नष्ट करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहे. कुठलीही शंका मनात घेऊ नका.
कार्यांना काही काळ लागत असेल तर शांतता पाळा, कारण सर्व काही देवाच्या योजनेनुसार सुरू आहे. तुमचे जीवन खूप काही समाधान आणि आनंदाने परिपूर्ण होणार आहे, कारण देव तुमची बाजू राखत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मागील काळात जे काही दुःख, यातना आणि कोणाचा विरोध सहन केला आहे, मात्र पुढील काळात सुख, संपदा, आनंद प्राप्त होणारे आशीर्वाद तू प्राप्त करत आहेस. ज्या क्षणाला तुला एकटे वाटते त्या क्षणाला फक्त माझे चिंतन कर. मी सतत तुझ्या अवतीभोवती राहून तुला सहाय्य करत आहे. माझी दिव्य ऊर्जा सतत तुझ्या आजूबाजूला पसरलेली आहे, त्यामुळे तुझ्यातून ती नकारात्मक ऊर्जा नष्ट होत आहे. बाळा, विशेष करून ज्या क्षणाला तू खूप काही चिंतेत असतोस त्या क्षणाला माझे स्मरण कर आणि मग बघ माझा चमत्कार. माझी अद्भुत शक्ती तुला सहाय्य नक्कीच करेल, कारण तू जेव्हा नामस्मरण करशील त्या नामस्मरणातून माझी दिव्य शक्ती तुला सहाय्यक होईल. तुला तो योग्य मार्ग दाखवला जाईल आणि त्या मार्गावर चालण्यासाठी तुला प्रेरित केल्या जाईल. सर्व काही शुभ होणार आहे. काळजी मुक्त राहा. तुमचे घर सुख संपन्नतेने परिपूर्ण केल्या जात आहे. पुढील काळ भरभराट आणि आनंद देणारा आहे. कधीही व्याकुळ होऊ नका. जे कार्य ज्या स्थितीत आहे तिथून पुढे जाईल, कारण देवाचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबाचे कल्याण करण्यासाठी आहे. शांत राहा, मनाला शांत करा आणि आज रात्री तुम्ही जेव्हा निद्रा घ्याल तेव्हा तुम्हाला ती शांतीपूर्ण निद्रा लागेल. देव तुम्हाला आराम देऊ इच्छितात, तुमची चिंता दूर करू इच्छितात. जर तुम्ही हे येणारे आशीर्वाद या रात्रीतून स्वीकार करू इच्छित असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो, मी तत्पर आहे असे लिहायला विसरू नका. स्वामी देवाचा श्री Swami Samarth जप आणि Taarak Mantra चा होईल तितका जप अवश्य करा, कारण यामुळे तुमचे ज्या काही समस्या आहेत त्यावर तुम्हाला देव नक्कीच मार्ग देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली नक्कीच तुम्हाला मार्ग दाखवतील यात शंका नाही. विश्वास ठेवा, देवाचे कार्य अखंड आणि अविरत आहे, तेव्हा तुम्हीही त्याचा मंत्राद्वारे लाभ घ्या.
अध्यात्माकडे वळला आहात तर विश्वास ठेवा आपल्या देवावर, आपल्या भगवंतावर की तुमची कार्य निश्चितच पूर्ण होतील. देवाकडून येणारे आशीर्वाद, पदोन्नती, आर्थिक उन्नती, तुम्हाला जीवन बदलणारे आशीर्वाद देवांकडून येत आहेत, ते स्वीकार करा. Shree Swami Samarth या मंत्राचा जयघोष कमेंटमध्ये करायला विसरू नका. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला आशीर्वादित करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि आनंदाचे मार्ग देवोत, प्रगतीचे मार्ग देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth.